होय हो.
हा, बोल.
इकडे या.
काय म्हणते?
आज एक कोडं विचारते तुम्हाला.
बर.
बघू तुम्हाला येते का उत्तर. खूप कोड्याचे उत्तर देता ना तुम्ही. बघू आज या कोड्याचं येते का उत्तर.
सोपं आहे ना?
सोपंच आहे.
बर, सोपं असेल तर द्यायला काय हरकत नाही.
ठीक आहे, विचारू?
विचार ना.
हिरवं छप्पर लाल घर.
हिरवं छप्पर
लाल घर.
लाल घर.
हा. लपून बसलेलं हजार चोर, ओळखा पाहू कोण?
लपून बसलेत हजार चोर.
ओळखा पाहू कोण?
हिरवं छप्पर, लाल घर.
लाल घर.
आणि चोर बसलेत हजार.
हा, लपून बसलेलं हजार चोर, ओळखा पाहू कोण?
लपून. अरा रा रा रा, हे चोर अन लाल छप्पर अन लाल छप्पर.
द्या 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 उत्तर द्या लवकर.
बर बर, जरा विचार तर करू दे का लगेचच उत्तर कुठून आणायचं? हिरवं छप्पर, लाल घर.
हो. लपून बसलेलं हजार चोर.
मिरची, मिरची, हिरवी मिरचीचं झाड.
Wrong answer.
Wrong?
Wrong.
मग काय नाही.
येते का नाही? ट्राय करा, ट्राय करा, अजून एकदा ट्राय करा.
नाही. नाही नाही, जमत नाही.
आता ट्राय केलं तसं करा ना, बघू येते का. डोकं लढवा, विचार करा.
नाही बाबा, बघ बाबा, तू सांग जमत असलं तर.
यांना तर जमत नाही, तुम्हाला जमतंय का नक्की सांगा कमेंटमध्ये. 100 कमेंट झाल्यावर मी तुम्हाला सांगेन याचं उत्तर.